हे वर्ष निवडणुकीचं वर्ष, लोकसभा निवडणुकींच्या तोंडावर, त्यामुळेच अनेक घोषणा, अनेक धक्के हे आपल्याला पाहायला आणि ऐकायला मिळतात. काँग्रेसनं एक महत्त्वपूर्ण अशी खेळी याच अंतर्गत केली आहे. प्रियांका गांधी यांची काँग्रेसच्या सरचिटणीस पदावर नियुक्ती करण्यात आली आहे. प्रियांका गांधींकडे उत्तर प्रदेशच्या पूर्व भागाची जबाबदारी देण्यात आली आहे.
प्रियंका गांधींची सक्रिय राजकारणात एन्ट्री. प्रियांका गांधी आता काँग्रेसच्या सरचिटणीस पदावर. उत्तर प्रदेशच्या पूर्व भागाची जबाबदारी प्रियंका गांधींकडे. काँग्रेसच्या सर्वोच्च नेत्या सोनिया गांधी यांच्या कन्या प्रियांका गांधी आता औपचारिकपणे सक्रिय राजकारणात आल्या आहेत. प्रियंका गांधींची काँग्रेसच्या सरचिटणीस पदावर नियुक्ती करण्यात आली आहे. प्रियंका गांधींकडे पूर्व उत्तर प्रदेशची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. लोकसभेच्या सर्वाधिक जागा ज्या उत्तर प्रदेशमध्ये आहेत, जिथे आधीच सपा बसपा आघाडीत काँग्रेसला डावलण्यात आलंय, ज्या उत्तर प्रदेशमध्ये काँग्रेस अस्तित्वासाठी झगडतीये, त्याच उत्तर प्रदेशमधनं प्रियंका गांधी आपल्या औपचारिक राजकीय कारकिर्दीची सुरुवात करतायत.
मायावती जी और अखिलेश जी का मैं पूरा आदर करता हूँ. मायावती जी और अखिलेश जी ने अपना गठबंधन बनाया और हम तीनों का लक्ष्य बीजेपी को हराने का है. तो हमारा हमारा आ, कोई मायावती जी और अखिलेश जी से कोई दुश्मनी नहीं है, आ, प्यार है, मगर हमें कांग्रेस पार्टी की विचारधारा के लिए लड़ना है. तो अब हम उत्तर प्रदेश में पूरे दम से लड़ेंगे. अगर अगर वो बातचीत करना चाहते हैं आगे, कोई प्रॉब्लम नहीं.
प्रियंकांनी स्वतःला गांधी कुटुंबाच्या परंपरागत मतदारसंघापुरतंच मर्यादित ठेवलं होतं. अमेठी आणि रायबरेली या दोन मतदारसंघातच आजवर त्या प्रचार करताना दिसायच्या. आता मात्र काँग्रेस पक्षानं त्यांना अधिकृत जबाबदारी दिली आहे. देशाला अनेक पंतप्रधान दिलेल्या उत्तर प्रदेशमध्ये प्रियंकांच्या छबीचा काँग्रेसला फायदा होईल असा विश्वास व्यक्त केला जातोय.
प्रियांका गांधी यांचा अनुभव, पूर्व अनुभव, दोन मतदारसंघाचं काम ते प्रभावीपणे सांभाळलं. राजीव गांधी, राहुल गांधी असतील, प्रिय सोनिया गांधी असतील, या सगळ्या भागामध्ये युपीमध्ये या दोन मतदारसंघात त्यांनी काम आधी पाहिलेलं आहे. त्यामुळे ते अनुभवी नेते आहेत. त्यांना खरं म्हणजे लहानपणापासूनच राजकारणाचा बाळकडू आहे त्यांच्या, त्यामुळे त्यांना काही वेगळं काही शिकवण्याची गरज वाटत नाही. उत्तर प्रदेशमध्ये आव्हानात्मक परिस्थितीमध्ये त्यांना ही जबाबदारी सोपवलेली आहे. हा निर्णय विचारपूर्वक राहुल गांधी यांनी घेतलेला आहे आणि मला खात्री आहे की उत्तर प्रदेशमध्ये जरी आम्ही एकत्र एक एकटं लढत असलो तरी सुद्धा एक व्यूहरचना ते रचू शकतील आणि योग्य निर्णय प्रियांका गांधी नक्की घेतील.
देशाच्या सत्तेचा राजमार्ग असलेल्या उत्तर प्रदेशात काँग्रेसला अस्तित्वासाठी झगडावं लागतंय. समाजवादी आणि बहुजन समाज पक्षानं आघाडी करताना काँग्रेसला अक्षरशः झिडकारलं. या सगळ्या पार्श्वभूमीवर प्रियांका गांधींना सक्रिय राजकारणात आणून काँग्रेसनं नवी राजकीय खेळी केली आहे. देशातील सर्वात मोठ्या राज्यात काँग्रेसला उभारी देण्याच्या दृष्टीनं हा निर्णय घेण्यात आला असला तरीही काँग्रेसमधल्या नव्या युगाची चाहूल असल्याचं बोललं जात आहे. Ramnath Davane, Saam T V, Mumbai.
ही झाली बातमी. मात्र मूळ काय कारण असेल की प्रियंका गांधींना इतक्या तातडीनं उत्तर प्रदेशची जबाबदारी देण्यात आली, त्यांना सरचिटणीसपद देण्यात आलं? मुख्यतः राहुल गांधी हे राष्ट्रीय अध्यक्ष झाल्यानंतर राहुल गांधींचं नेतृत्व हे सिद्ध झालेलं आहे. अशा स्वरूपात प्रियंका गांधींना मैदानात आणणं सहज शक्य होतं. जर या अगोदरच प्रियंका गांधींना राजकीय मैदानात आणलं असतं तर राहुल गांधींचा राजकीय अस्त झाला असता, म्हणजे त्यांचं नेतृत्व कधीही मान्य झालं नसतं. आणि म्हणूनच योग्य वेळ साधून काँग्रेसनं प्रियंका गांधींना मैदानात उतरवलंय. उत्तर प्रदेशच्या राजकारणात सपा बसपा एकत्र आलेली आहे आणि त्यामुळे काँग्रेसला उत्तर प्रदेशसारख्या अत्यंत महत्त्वपूर्ण राज्यात एकला चालोरेची भूमिका घ्यावी लागणार आहे. आणि म्हणूनच ज्योतिरादित्य सिंधिया यांना पश्चिम उत्तर प्रदेश आणि त्याचबरोबर प्रियंका गांधी यांना पूर्व उत्तर प्रदेशची जबाबदारी देण्यात आली आहे. या माध्यमातून ज्या जागा वाढतील त्या सत्तेपर्यंत पोहोचणं काँग्रेसला शक्य करणारं ठरतील. पुढे वळूयात, मुख्यतः जाणून घेऊयात की कशा स्वरूपाचं आपण बघतोय. ज्योतिरादित्य सिंधिया यांना पश्चिम उत्तर प्रदेशची तर पूर्व उत्तर प्रदेशची जबाबदारी ही प्रियंका गांधी यांना देण्यात आलेली आहे. या माध्यमातून गांधी कुटुंबाचे दोन शिलेदार जे आहेत ते मोदींविरोधात लढताना आपल्याला पाहायला मिळणार आहेत. उत्तर प्रदेशच्या पूर्व भागात लोकसभेच्या सव्वीस आणि विधानसभेच्या एकशे तीस जागा आहेत ज्या अत्यंत महत्त्वपूर्ण आहेत. आणि इथून जर काँग्रेसला यश मिळालं तर उत्तर प्रदेशच्या पूर्व भागात भाजपचं जे प्राबल्य आहे तेही काही प्रमाणावर कमी करणं या ठिकाणी शक्य होईल. इंदिरा गांधींसारखी छबी असल्यामुळे काँग्रेसला उभारी मिळण्याची शक्यता ही प्रियंका गांधींच्या माध्यमातून जी आहे ते पाहायला मिळते. प्रियंका गांधींकडून आतापर्यंत रायबरेली आणि जे मुख्यतः गांधी कुटुंबाशी निगडीत असे मतदारसंघ होते त्याची जबाबदारी त्या भागात होत्या. नवीन जबाबदारी सोपवल्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये निश्चितच एक उत्साह आहे आणि प्रियंका गांधींच्या माध्यमातून एक स्टार प्रचारक जो आहे तो या ठिकाणी काँग्रेसला मिळालेला आपल्याला पाहायला मिळतोय.
मुख्यतः पूर्व आणि पश्चिम उत्तर प्रदेश अत्यंत महत्त्वपूर्ण निवडणूक असेल. सव्वीस जागा या पूर्व उत्तर प्रदेशमधून येतात आणि या ठिकाणी जर काँग्रेस आपलं प्राबल्य वाढवू शकलं तर निश्चितपणे ज्या ऐंशी जागा उत्तर प्रदेशातून येतात त्या ठिकाणी काँग्रेसला एक चांगलं संख्याबळ निवडून आणणं शक्य होईल आणि लोकसभेमध्ये सत्तेवर येणं शक्य होऊ शकेल. त्या माध्यमातून उत्तर प्रदेशात जो उत्तम कामगिरी करतो तो सत्तेपर्यंत पोहोचतो असा इतिहास आहे आणि साहजिक आहे जोपर्यंत उत्तर प्रदेशचा किल्ला भाजपचा काँग्रेसकडून ढाळला जात नाही तोपर्यंत काँग्रेस सत्तेत येऊ शकत नाही. आपण मुख्यतः ज्या बातमीकडे आहोत त्याच बातमीच्या मुद्द्यावर काँग्रेस ही एकाच कुटुंबाची पार्टी आहे अशा स्वरूपाचा आरोप जो आहे तो सातत्यानं होत आलेला आहे आणि त्यामुळे प्रियंका गांधींनाही हा मुद्दा जो आहे तो अडचणीचा ठरणार आहे. नरेंद्र मोदी यांच्यावर मुख्यतः हल्ला चढवताना प्रतिहल्ला हा प्रियंका गांधींवरही होणार, तो वाड्रांच्या निमित्तानं आणि घराणेशाहीच्या निमित्तानं.
देश में ज्यादातर केसेस में परिवार ही पार्टी है, लेकिन भाजपा में पार्टी ही हमारा परिवार है। देश में ज्यादातर पॉलिटिकल लीडर्स कांग्रेस गोत्र के हैं, यानी वो कांग्रेस संस्कृति में ही पले बढ़े हैं, संस्कारित हुए हैं। जब मैं कांग्रेस मुक्त भारत की बात करता हूं तो उसका मतलब यही है कि हम भारतीय राजनीति में से कांग्रेस कल्चर को खत्म करना चाहते हैं।